नमस्कार मंडळी, ई साक्षरमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणत्याही प्रकारची फाईल, भले ती वर्ड फाईल असेल, एक्सेल फाईल असेल, पी डी एफ किंवा एखादी इमेज जे पी जी किंवा पी एन जी इमेज, ह्या फाईल्स तुम्ही पी डी एफमध्ये कशा कन्व्हर्ट करू शकता ऑनलाईन. कोणत्याही ॲप्लिकेशनचा वापर न करता ह्या फाईल तुम्ही पी डी एफ फाईलमध्ये कशा कन्व्हर्ट करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. इथे मोबाईलवर कोणताही तुमचा वेब ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर ह्या इथे तुम्हाला टाईप करायचं आहे convert file to P D F, असं आपण इथे टाईप करणार आहोत. आता इथे तुम्हाला बऱ्याच वेबसाईट ओपन झालेल्या दिसतील, जसं की free P D F convert आहे, इथे small P D F dot com म्हणून आहे, खालीही तुम्हाला बऱ्याच वेबसाईट आलेल्या दिसतील. ह्यातली कोणतीही वेबसाईट तुम्ही जर यूज केली तरी त्याचं बेसिक काम हेच असतं की तुम्ही तुम्हाला जी फाईल कन्व्हर्ट करायची आहे ती आधी अपलोड करायची, ती फाईल कन्व्हर्ट करून तुम्हाला दिली जाते आणि ती डाउनलोड करून तुम्ही ती यूज करू शकता. त्यामुळे बेसिक स्टेप्स तीनच आहेत. फाईल अपलोड करा, कन्व्हर्ट बटनवरती आयदर क्लिक करा किंवा आपोआप कन्व्हर्ट होईल आणि नंतर ती डाउनलोड करायची आहे. ठीक आहे, आता आपण इथे small P D F dot com ह्या साईटवरती क्लिक करणार आहोत. बेसिक ह्याचं फंक्शन कसं आहे हे तुम्ही खाली वाचू शकता. हे बघा, इथे दिलेलं आहे तसं Word, Excel, P P T किंवा इमेज फाईल तुम्ही ह्यातनं कन्व्हर्ट करू शकता पी डी एफमध्ये. हे सिक्युअर्ड आहे, एन्क्रिप्टेड आहे, कोणकोणत्या डिव्हायसेसवरती हे चालू शकतं, कोणकोणते ब्राउझर तुम्ही वापरू शकता, हे सगळे इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आता आपण इथे चूज फाईल्सवरती क्लिक करूया. एकतर इथे हा जो ड्रॉपडाऊन दिसतोय ह्यावरती क्लिक करून हे बघा, तुम्ही तुमच्या डिव्हाइसवरनं मोबाईलमध्ये सेव्ह असलेल्या इमेजेस किंवा फाईल्स सिलेक्ट करू शकता, किंवा हे from small P D F pro version आहे, हे पेड व्हर्जनसाठी आहे, तुम्ही ड्रॉपबॉक्सवरनं फाईल सिलेक्ट करू शकता किंवा गुगल ड्राईव्हवरच्या फाईल सिलेक्ट करू शकता. आधी आपण इथे डिव्हाइसवरची फाईल एक सिलेक्ट करून बघूया. इथे परत वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. इथे एकतर तुम्ही कॅमेरा यूज करून लाईव्ह एखादी इमेज काढून ती कन्व्हर्ट करू शकता. एखादी समजा फाईल आहे, एखादं डॉक्युमेंट आहे, त्याचा फोटो काढून तो तुम्ही पी डी एफमध्ये कन्व्हर्ट करू शकता. आता आपण इथे फाईल्सचा जो ऑप्शन आहे तो सिलेक्ट करणार आहोत. माझ्या मोबाईलवरती ज्या सेव्ड फाईल्स किंवा इमेजेस आहेत त्या इथे मला दिसत आहेत. आता आपण इथे ही जो विजयादशमीचा एक फोटो आहे हा इथे सिलेक्ट करूया. आता जर इथे तुम्ही बघाल तर हे बघा, इथे लिहून आलेलं आहे you have successfully converted your file to P D F. आपली फाईल हे बघा डॉट पी डी एफ फॉर्मॅटमध्ये इथे कन्व्हर्ट झालेली आहे. आता परत ही तुम्ही एकतर इथनं डाउनलोड करू शकता, सेव्ह टू ड्रॉपबॉक्स किंवा गुगल ड्राईव्हवरती सेव्ह करू शकता. त्यानंतर इथे खाली काही ऑप्शन्स दिलेले आहेत.
Continue to rotate P D F he create झाल्यानंतर ही तुम्ही रोटेट करू शकता. जसं की हे बघा, ही आत्ता ह्याचा लुक आहे असा, ही अशी दिसणार आहे. हे जर तुम्हाला रोटेट करायचं असेल तर तुम्ही लेफ्ट राईट कुठेही रोटेट करू शकता. आता आपण ॲज it is ते ठेवणार आहोत. इथे बॅकवरती टॅप करूया. नंतर हा ऑप्शन वापरून तुम्ही पी डी एफ फाईल वर्डमध्ये कन्वर्ट करू शकता. एकदा पी डी एफ बनवल्यानंतर जर तुम्ही वर्डमध्ये कन्वर्ट केलीत तर ती ॲज अ इमेज वर्डमध्ये पेस्ट होते, तुम्ही ती एडिट करू शकत नाही. एक इमेज म्हणून तुमची ती वर्ड फाईलमध्ये जाईल. नंतर continue to merge P D F याने तुम्ही वेगवेगळ्या पी डी एफ फाईल्स बनवलेल्या असतील तर त्या एकत्र मर्ज करू शकता. हा ऑप्शन वापरून तुम्ही पी डी एफची साईज कमी करू शकता, पी डी एफ कंप्रेस करू शकता. जसं की कंप्रेस पी डी एफवरती मी इथे क्लिक केल्यानंतर हे आहे प्रो व्हर्जन आहे, हे पेड व्हर्जन आहे आणि नॉर्मल हे जे बेसिक कंप्रेशन आहे हे यूज करून तुम्ही चाळीस टक्क्यापर्यंत त्याची साईज कमी करू शकता. तर आपल्याला इथे कंप्रेसही करायचं नाही आहे. मी इथे बॅक क्लिक करते. आपण इथे डाउनलोड फाईलवरती क्लिक करणार आहोत. इथे तुम्ही ज्या नावाने तुम्हाला पी डी एफ सेव्ह करायची आहे ते नाव इथे देऊ शकता आणि डाउनलोड्समध्ये मी हे सेव्ह केलेलं आहे. डाउनलोडवरती क्लिक करा. हे बघा, इथे ही पी डी एफ फाईल तुमची ओपन झालेली आहे. ही फाईल जर तुम्हाला कोणाबरोबर शेअर करायची असेल तर ह्या तीन डॉट्सवरती एकदा क्लिक करून इथे सेंड फाईल ह्या ऑप्शनने तुम्ही ही कोणाही बरोबर शेअर करू शकता. इथे तुम्हाला परत बरेच ऑप्शन्स येतील, जसं की व्हॉट्सॲपवरती मेल करू शकता किंवा बाकी कोणत्याही ॲप्लिकेशन्सवरती तुम्ही ती शेअर करू शकता. आपण बघूयात व्हॉट्सॲपवरती कसं शेअर करता येईल. इथे मी व्हॉट्सॲप सिलेक्ट केलेला आहे. तुम्हाला हवा तो कॉन्टॅक्ट इथे तुम्ही सिलेक्ट करा आणि इथे ही P D F file share झालेली आहे. अशा प्रकारे कोणतंही ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलवर इन्स्टॉल न करता ऑनलाईन तुम्ही कोणत्याही प्रकारची फाईल पी डी एफ फाईलमध्ये कन्वर्ट करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. ई साक्षरचे सगळे व्हिडिओज असेच बघत राहा आणि डिजिटली साक्षर होत राहा. तुम्ही जर आपल्या अजून फेसबुक पेजला लाईक केलेलं नसेल, फॉलो केलं नसेल तर इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही आपल्या फेसबुक पेजला लाईक करू शकता. धन्यवाद.